यशस्वी होण्याची इच्छा ठेवा, परंतु कधीही त्याच्या मोहात पडू नका. यश आणि अपयश हे जीवनाचे दोन बाजू आहेत. आपल्या स्वप्नांचा पाठलाग करताना स्वतःची तुलना इतरांशी करू नका. प्रत्येकाचा यशाचा मार्ग वेगळा असतो. स्वतःला वेळोवेळी आव्हाने देत राहा. यशाची खरी किल्ली म्हणजे स्वतःला पुढे ढकलण्याची इच्छाशक्ती. यशाच्या मार्गात आपल्याला नकारात्मकतेला दूर सारून सकारात्मक ऊर्जा आणि लोकांना आपल्या जवळ ठेवणं आवश्यक आहे. संघर्ष हे यशाच्या प्रवासाचा एक भाग आहे, ते स्वीकारा आणि तुमच्या ध्येयांकडे वाटचाल चालू ठेवा. यश मिळविण्यासाठी आपल्या मनाची इच्छा आणि मेहनत हे दोन महत्त्वाचे घटक आहेत. यशस्वी व्यक्ती ती नाही जी कधीच चुकत नाही, तर ती आहे जी चुका मान्य करून त्यातून शिकते. आपल्या आत्मविश्वासाला कधीही हरू देऊ नका. यश हे आत्मविश्वास आणि कठीण परिश्रमातून जन्माला येते. स्वतःच्या यशासाठी जबाबदार राहा. आपल्या कृती आणि निर्णयांमध्ये स्वतःला सक्षम करा. असफलता ही यशाच्या मार्गातील एक पाठशाळा आहे. प्रत्येक अपयशातून शिकून तुमच्या ध्येयांकडे जाणे पुढे चालू ठेवा.